आपल्या सगळ्यांच्या आग्रहानुसार अनेक बदल आपण संघटनेत मागच्या जिल्हाध्यक्षांनी मला वाटतं दोन आता ग्रामीणला सुद्धा दर महिन्याला मीटिंग आपली फोटो आपल्या ग्रुपवर आणि आपल्या पक्ष जिल्हा अध्यक्ष जो ग्रुप आहे पाटील साहेब. दुसरी गोष्ट, आपले जे सेल आहे महिला, विद्यार्थी, युवक, युवती, त्यांना त्या ठिकाणी कार्यरत ठेवून जे निष्क्रिय आहेत करतात, प्रदेशचे यांच्याकडे पद आहेत ती लोक इथं आलेली नाही. आता मला किती जण ओळखतात ते मला माहिती नाही, पण दोन हजार बाराला जेव्हा आणि जयंत जाधव जेव्हा अध्यक्ष झाले बाराला, तेव्हा मी निरीक्षक होतो. त्यामुळे बारा ते बावीस दहा वर्ष आणि तेवीस चोवीस पंचवीस म्हणजे तेरा वर्ष याबद्दल योग्य ती माहिती माननीय प्रदेशाध्यक्षांना देऊन ज्यांना संघटनेसाठी वेळ जे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना पुढच्या काळामध्ये अध्यक्ष साहेब संधी देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. Maharashtra चं त्याच्या सुद्धा तारखा आदरणीय अध्यक्ष महोदय देतील, त्यानुसार आपण काम करू. आणि इथून पुढच्या काळामध्ये अध्यक्षांकडून ज्या सूचना येतील आपल्या प्रदेशकडनं त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम जिल्ह्याचा प्रभारी म्हणून मी आपल्या आपण कुणाकडे गेलो, आपला जो तालुका अध्यक्ष आहे, आपला शहराध्यक्ष आहे, तो किती जणांना भेटला जाऊन पक्षामध्ये काय.
नक्की काही राजकीय योगायोग वाटतोय?
नाही नाही त्यांची भेट कशासाठी माहित नाही, पण उद्धवजी ठाकरे जे आहे ते इंडिया आघाडीच्या बैठकीला गेलेले आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये उद्याच्या होणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्याची धोरणं, निवडणूक आयोग अशा वेगवेगळ्या विषयावर पक्षीय चर्चा इंडिया आघाडीच्या होणार आहे. पवार साहेब सुद्धा तिथं आहे. अशा बैठकीमध्ये निर्णय काय याच्या संदर्भातून ते गेलेले आहे.
साहेब, स्थानिक
शिंदे साहेब, ते कांदे कांद्याच्या बाबतीत प्रश्न आहे. नाफेडचा घोटाळा.
असं आहे की मला वाटतं काही दिवसापूर्वी याच्या सरन्यायाधीशांनी सांगितलं होतं की मी ज्यावेळेला निवृत्त होईल तेव्हा मी लाभाचा पद देणार नाही. ज्यावेळेला न्यायव्यवस्था ही ही निपक्षपणाने असावी अशा प्रकारचा संदेश सरन्यायाधीश देतात. आता ते जर देत असताना सुद्धा अशा पद्धतीची नियुक्ती होत असेल, भाजपचे प्रवक्ते सांगतात की दोन हजार चोवीसला त्यांनी राजीनामा दिलेला. आता दोन हजार चोवीसला राजीनामा दिला तर त्यांचा विचार बदलला आहे का ह्या शोध शोध घेणं गरजेचं आहे. मला कल्पना नसेल, परंतु एखाद्या पक्षाच्या नेत्याचे नातेवाईक सरन्यायाधीश आहे म्हणून त्याच्याकडे त्याच पक्षाच्या अँगलने बघून त्यांच्यावर संशयाने बघण्याची प्रवृत्ती मागच्या कालावधीमध्ये आम्ही पाहिलेली आहे. मग आपण या असलेल्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही सरन्यायाधीश केला असेल, आता न्यायव्यवस्थेवरच आमचा विश्वास राहिलेला आहे, बाकी कोणावर राहिलेला नाही. ती सुद्धा न्यायव्यवस्था जर संशयाच्या भोवऱ्यामध्ये किंवा अशा प्रकारच्या चर्चेच्या भोवऱ्यामध्ये येत असेल तर दुर्दैव आहे. मला वाटतं की मग अशा प्रकारचे नोटरी, अशा प्रकारचे सरकारी वकील मागच्या कालावधीमध्ये दिले काय याचा सुद्धा अभ्यास करावा लागेल.
साहेब,
नाशिकमध्ये आलाय, उत्स्फूर्त स्वागत झालं तुमचं, काही ठराव देखील झाले, नाशिकमध्ये मोर्चा काढण्याचा निर्णय झाला, नेमकं काय?
असं आहे की Maharashtra मध्ये ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांमध्ये जी नाराजगी आहे, कांद्याचा भाव असेल, अवकाळी पाऊस एवढ्या आल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर नाही झाला, खरीपाचं पीक वाया गेलेलं आहे, अनेक प्रश्न इथं कार्यकर्त्यांनी सामान्य जनतेने मांडले. मी अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या प्रथम लोकांकडून सूचना घेतल्या, त्यावेळेला ज्या सूचना मला ऐकल्या त्या ऐकल्यानंतर मग त्याच्यावर निर्णय घ्यायचा मी निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर मालेगावमध्ये असणारे मागावर काम करणारी जी लोक कारागीर आहेत त्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगार तरुणांचा प्रश्न आहे. नाशिक सुधारलं, विकसित झालं सांगतात, इथल्या लोकांचे प्रश्न अजून सुटले नाही. त्या विषयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा भविष्य काळामध्ये भूमिका ठोस घेतील. सामान्य लोकांचा न्याय देण्यासाठी आपण या संदर्भामध्ये निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे. वरिष्ठांची चर्चा करून फार मोठ्या प्रमाणात मोर्चा येणाऱ्या काळामध्ये नाशिकच्या प्रश्नासंदर्भामध्ये, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये काढला जाईल असा मी सुतोवाच केलेला आहे.
आपण सांगितलं की दोन महिने कष्ट करा, पण तुम्ही असे आपल्या पक्षाकडून कुठेही आंदोलन होताना दिसत नाही.
मी आता जाहीर केलं ना, अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या प्रथम जाहीर केलं की पहिलं आंदोलन कांद्याचंच होईल आणि शेतकऱ्यांचं होईल. याचं कारण असं आहे, नाफेडमधून कांदा खरेदी करावा, परत या ठिकाणी निर्यातीच्या बाबतीमध्ये भूमिका घ्यावी. कांदा आता नाफेड खरेदी करत नाही आणि नाफेडमधून खरेदी करतात ते ह्यांचेच व्यापारी करतायत, ती तक्रार आलेली आहे. आता त्याचा जाब विचारू आम्ही. आणि शेतकरी घटक कांद्यामुळे सरकार बदललेले आहे. जर सरकारच्या बाबतीमध्ये फक्त आंदोलन झाले की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मग दिल्लीमध्ये बैठक घेतलेली दाखवतात, मग अशी धोरणं ठरवलेली जाहीर केली जातात, प्रत्यक्षात त्या शेतकऱ्याला कुठल्याही न्याय मिळत नाही भावना आहे, त्याच्यावर आम्ही मोर्चा काढणार आहोत.
Okay, thank you.
सत्तावीसला, सव्वीसला, पंचवीसला, चोवीसला लगेच यश मिळणार नाही. आपलं मेहनत करून पार्टी वाढवण्याच्या संदर्भातली संघटना मजबूत करावी अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. आमचं उद्दिष्ट आणि लक्ष दोन हजार एकोणतीसला हे सरकार जे आहे हे बदलून सामान्य माणसाचा आणि शेतकऱ्यांचं, गरिबांचं सरकार सरकार आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी संघटना मजबूत आणि कार्यकर्त्यामध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे, आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. जो मरगळ निवडणुकीच्या नंतर विधानसभेच्या पराभवानंतर लोकांमध्ये कार्यकर्ते मागाने अनेक लोक पक्ष सोडून गेलेले आहेत. एक काळ असा होता की नाशिक जिल्हा म्हणल्यानंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, तिथे या पक्षाला परत तशा पद्धतीचं उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक जण गेल्यानंतर सुद्धा आज जो पवार साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे सामान्य, तो आज उत्साहाने इथे उपस्थित होता. त्यांना उमेद देऊन भविष्य काळाची वाटचाल करण्याचा आम्ही निर्णय घेतला
एकी नाहीये, एक वाक्यता नाहीये तीन पक्षांमध्ये असे तुम्ही म्हटलात, नाही तर दोन आम- मंत्री तर घरीच गेले.
नाहीये. आमच्यामध्ये या ठिकाणी आंदोलनाची दिशा तिन्ही पक्षांनी एकत्रित घेतली महाविकास आघाडी, तर या सरकारचे वाभाडे किंवा सरकार अडचणीत आणू शकतो अशी आमची ताकद निश्चितपणे उभं करू. कारण आमच्या ताकदीला विभाजनाचा प्रयत्न करून सत्ता बहुमताने आणल्यानंतर पाचवी सत्तेच्या ज्यावर ही मंडळी मस्तीमध्ये आहे, त्यांना दोन राजीनामे शंभर टक्के झाले असते, परंतु ते राजीनामे घेताना विधानसभा किंवा रस्त्यावर आम्ही एकत्रपणे जर या दोन मंत्र्यांच्यावर भूमिका घेतली असती तर जनतेच्या आणि सरकारच्या, जनतेच्या आणि लोकांच्या दावापोटी या मंत्र्यांना राजीनामा द्यायला लागला असता.
नाही, दोन मंत्री घरी गेले.
परंतु सत्तारूढ पक्षाच्या लोकांना माहिती आहे, आंदोलनाची भूमिका घेतली तर ते गांभीर्याने घेत नाही. भविष्य काळामध्ये याच्या पद्धतीची रणनीती आम्हाला ठरवावी लागेल.
उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मागच्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. एकाच पदावर दोघांनी नियुक्ती दिलेल्या आहेत आपल्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना. दोघांमध्ये कुठेतरी ही स्पर्धा बघायला मिळते, वेगवेगळ्या ठिकाणी ही स्पर्धा सुद्धा बघायला मिळते.
तिन्ही सरकार हे चालव सरकार आहे. सध्या पाचवी बहुमत आहे, परंतु एक वाक्यता नाही. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पूर्ण सर्व सरकारच्या मंत्र्यांचे अधिकार स्वतःकडे घेतलेले आहेत. यावरूनच कळतंय की सर्व आलबेल नाही. खर्चाला बंधन घालायचं, निर्णयाला बंधन घालायचे, चुकीचे निर्णय होतात का नाही यामध्ये जर एकमत होत नसेल त्या सरकारमध्ये काय चाललंय हे जनतेला सुद्धा कळलेलं आहे. त्यामुळे फार त्यांच्यामध्ये एक वाक्यता आहे असं दाखवण्याचा जरी प्रयत्न केला तरी एक वाक्यता नाही हे सिद्ध झालेलं आहे.
उद्धव ठाकरे देखील आज दिल्लीमध्ये आहेत. एकनाथ शिंदे तयारी करा, सगळ्या जागा आपल्याला युतीमध्ये लढता येईलच असं नाही. भूमिका काय नेमकी माहिती?
माझी भूमिका अशी आहे की आम्ही सगळ्या जणांची विभागणी न होता आपण आघाडी म्हणून प्रथमतः आपण चर्चा करावी. मी जिल्ह्याच्या नेत्यांना अधिकार आम्ही दिलेला आहे, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय घ्यावा, परंतु पहिलं महाविकास आघाडी म्हणून जिल्ह्यातले प्रमुख तुम्ही बसा, चर्चा करा, तुम्हाला काय वाटते अडचण तर वरिष्ठ पातळीवर आम्ही लक्ष घालू. पण स्वबळाच्या बाबतीमधला जर कोणी तयारी विचार करत असेल तर आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांनी आमची जेवढी ताकद असेल तिथे आम्ही ताकदीने उतरण्याचा निर्णय घेतला.
मनसेला सोबत घेण्याची तयारी उद्धव ठाकरे नाराज दिसते, तुमची काय नेमकी?
आजच्या घडीला तो निर्णय अजून झालेला नाही, त्याच्यावर आत्ताच आम्ही वक्तृत्व करणं बरोबर दिसणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेला हा विषय होईल त्यावेळेला वरिष्ठ पातळीवर चर्चा करून काय निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
पण प्रदेश अध्यक्ष या नाते तुम्ही अनुकूल असाल का? कारण उद्धव ठाकरे एका बाजूला मनसेसोबत.